पोलिसेट कर

माझं नाव नमस्कार माझं नाव उपलब्ध पाटे राहणारे सर रिटायर आर्मी सैनिक आहे तर गेले सहा महिने झाला आम्ही एकविषयीच्या बाबतीत लढा देतोय तरी पण वाई पोलीस स्टेशनाकडून आम्हाला अजिबात म्हणजे कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं जात नाही आमच्या मुलांवर मुलांवर शेतकऱ्यांवर बायकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना रात्रीच्या सहा सात वाजता येऊन आठ वाजता येऊन अचानक घरातमध्ये उतरून उतरून घेऊन त्यांच्यावर कारवाई केलेली आहे तीनशे त्रेपन्नसारखे गुन्हे टाकलेले आहेत की त्यामध्ये त्यांना म्हणजे काही करावं किंवा काय करावं ग्रामस्थांनी आता समजत नाही आहे त्यांना आणि पोलीस स्टेशन रोज आमच्या घरी येत आहे आणि घरी येऊन प्रत्येकाला जे त्याला उतरून पोलीस स्टेशनला येत आहे तर हे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि याचा विचार करावा सर्वांनी आणि आम्हाला यासाठी तुम्ही पाठिंबा द्या आणि आम्हाला याचा पूर्णपणे करून तुम्ही क्रशर बंद झाला पाहिजे हा आमचा मेन मुद्दा आहे आणि हा मुद्दा साईडला ठेवून आता प्रशासन आमच्या विरुद्ध पर्सनली कारवाई करायला लागलेलं आहे म्हणजे वैयक्तिक नोटीस काढून वैयक्तिक त्यांच्यावर कारवाई करून तर ह्या गोष्टी योग्य नाहीत हा लढा आमचा तीन गावांचा आहे आणि हा क्रशरबाबत लढा आहे तर वैयक्तिक माणसांना तुम्ही धरून वेशेला धरून त्यांच्यावर कारवाई करून तर या चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे तर याचा प्रशासनानं विचार करावा आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला याचा योग्य तो मार्ग लावावा सहभागी झालाय उसगाव ब्याडी पसरणी या भागामध्ये बेकायदेशीर पद्धतीनं त्या ठिकाणी प्रशर उभारली गेलेली आहे या विरोधात थोडी माहिती घेतली असता याला लागणाऱ्या प्राथमिक ज्या काय एन ओ सीज आहेत त्या चुकीच्या पद्धतीने घेऊन वसूल प्रशासनाला हाताला धरून अशी अवैध खान त्या ठिकाणी उभी केलेली आहे अशी ग्रामस्थांच्या सर्वांच्या चर्चेनंतर मिळालेली माहिती या प्रकरणात नेहमी असं बघण्यात आलेलं आहे की सर्वसामान्यांच्या प्रश्नावरती कुणीही आज प्रशासनात बोलायला तयार नाही या सरकारचे प्रतिनिधी असणारे विद्यमान आमदार असतील विद्यमान जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा इतर प्रतिनिधी असतील हे त्याच भागातले आहेत परंतु ते सरकारचे भाग आहेत म्हणून कोणीही जनतेच्या बाजूने उभं राहायला तयार नाही आत्ताच त्यांनी त्यांच्यावरती कशा पद्धतीचे पोलीस प्रशासनाकडून अन्याय केला जातोय याचा पाडस ग्रामस्थांनी आपल्यासमोर वाचला आहे आणि असं असताना देखील हे प्रशासन यदि दाद घेत नसल तर या सर्व ग्रामस्थांच्या मागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्ण पक्ष संपूर्ण तातडीनं उभा राहील आणि यांचा लढा हा अंतिम लोकापर्यंत जात नाही तोपर्यंत शिवसेना शंभर टक्के यांच्या मागे आहे यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय शिवसेना गप्प ना बसणार नाही जय हिंद जय माता मागच्या तीन दिवसापूर्वी पोलीस प्रशासनाने काही ग्रामस्थांना त्यांच्या राहत्या घरातून पोलीस स्टेशनला उचलू लागले पोलीस स्टेशनला उचलून आणल्यानंतर सदर ग्रामस्थांना असं सांगण्यात आलं की तुमच्यावर तीनशे त्रेपन्न खाली गुन्हा दाखल झालेला आहे एका बाजूने जिल्हाधिकारी बावीस तारखेला इयरिंग लावतात बावीस तारखेच्या हिरिंगची नोटीस ग्रामस्थांना प्राप्त झाल्याबरोबर लगेच पोलिसांकडून ग्रामस्थांना पोलीस स्टेशनला बोलावलं जातं तुमच्यावर तीनशे त्रे... त्रेपन्न खाली गुन्हा दाखल झालेला आहे असं सांगितलं जातं तीनशे त्रेपन्न खाली गुन्हा दाखल झाल्यानंतर कोणत्याही आरोपीला पहिल्यांदा एक्केचाळीस खाली नोटीस द्यावी लागते जी कोणतीही नोटीस न देता त्यांना पोलीस स्टेशनला फोटो देण्यात आले आमच्यावर तीनशे त्रेपन्न खाली गुन्हा का दाखल केलेला आहे आम्ही नक्की कोणत्या शासकीय कामामध्ये अडथळा आणलेला आहे ही विचारणा केल्यानंतर त्यांच्याकडे उत्तर नाही एक महिन्यापूर्वी ग्रामस्थांना तुम्ही उचलून पोलीस स्टेशनला आणता आणि एक महिन्यानंतर त्यांच्यावरती तीनशे त्रेपन्न खाली गुन्हा दाखल करता हे म्हणजे तुम्ही कायदे आणि सुव्यवस्थेची चिरफाड स्वतः पोलीस प्रशासनाकडनं झालेली आहे आणि अशा पद्धतीने कारवाया करून संबंधित क्रशर व्यावसायिकाला अभय देण्याचं काम हे पोलीस प्रशासनाकडनं अतिशय चाणाक्षपणे चालू आहे गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांवर जेवढे गुन्हे दाखल करता येतील तेवढे गुन्हे दाखल करून दबाव तंत्र तयार करून सदर क्रशर व्यावसायिकासाठीचा रस्ता खुला करून देण्याचं काम चालू आहे आम्ही आणि ग्रामस्थांनी वारंवार सांगतोय की इयरिंग आहे जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी लावलेली आहे सुनावणी लावल्यानंतर आता हा विषय न्यायप्रविष्ट आहे जिल्हाधिकारी जो काय न्याय निवाडा करतील तो मान्य करावा लागेल पण ती न्याय निवाडा होण्या अगोदर जे दबावतंत्र तयार करण्याचं चा काम चाललेलं आहे हे खरं तर संविधानालाच कुठंतरी छेद देण्याचं काम आज वाईच्या पोलीस प्रशासनाकडनं चालू झालेलं आहे आणि याचा आम्ही सर्व ग्रामस्थ जाहीर निषेध करतो आणि वेळ प्रसंगी आज आम्ही अर्धनग्न झालेलो आहोत पण लक्षात ठेवा आमच्या घरांच्या शेजारीच धरण आहे आज जर आम्ही आमचे कपडे काढून इथं उभं राहू शकतो तो, तो उद्या त्या धरणात उतरून तुमच्या विरोधात आत्मदहन सुद्धा करू शकतो एवढंच मी ह्या प्रसंगी सांगतो आणि संबंधित सर्व पोलीस अधिकारी ज्यांनी ज्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केलेला आहे सर्व पोलीस पदाधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई होईपर्यंत हे आंदोलन आता थांबणार नाही एवढंच मी सांगतो अरे सर कुसगाव प्रशासनी ग्रामस्थांचा